टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. अहो फोटो आले, दरवाजा उघडा ना.
हा हा खाला.
अहो फोटो आले, उठा ना जरा. ओ फोटो आले, उठा ना जरा.
हा काय
अहो माझा फोटो काढायचा आहे हो,
किती होते?
2 फोटो काढायचे. किती पैसे सांगा तुम्ही?
तुम्हाला सांगा किती पैसे आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे किती पैसे आहेत का? आमच्याकडे 100 रुपयेच आहेत.
दोन.
हा, 2 फोटो काढायचे नुसते. हा, 100 रुपये चालतंय का?
हा चालते.
काय चालतंय?
हा चला तिथलं आहे कॅमेरा.
हा, फोटो काढा बर का. बर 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 बर. असं बसू का?
हा
कसं बसू? असं बसू का?
गाडी चालवतो, गाडी चालवून चालवून नेतो.
कुठे घेता गाडी चालवून?
आवाज तिथे नेतो ना.
बर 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 बर, न्या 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 न्या.
बर.
अहो धरू द्या की तुम्हाला, धरू का?
हा
हा, धरून बसले बर का.
चावीच नाही आणली.
अहो कसं करायचं आता?
थांबा आणतो.
चावी आणली नाही बया.
गाडी चालती बसा गाडीमध्ये खाली.
हा बरोबर बया,
आणली चावी.
आणली का हो?
हा
बसू का तुम्हाला? धरून बसू का बया?
हॅलो.
बरोबर बया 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 बया. आलं का हो? हा, उतरू का बया?
दरवाजा करा.
काय काय आहे का? अरे बापरे, मला वाटलं हिरो होंडा.
हा
काढली बाया दरवाजा खटाक.
उतरा.
उतरला तो. हा
कडक.
हा, फोटो काढा आता.
हा हा बचा.
बसू का? असं बसू का?
हा बचा.
हा, घ्या फोटो. चांगला घ्या बर का फोटो.
माझा मोबाईल आहे, माझ्या मोबाईल मध्ये करतो.
हा घ्या. हा, कॅमेरा आहे का?
हा
बरोबर, काढा.
किती होणार?
2 काढा, 2 निसत्या.
हा
100 रुपये आहेत माझ्याकडं.
हा बघा किती चालू लावला.
लय चांगला आलाय व. अजून एक काढा बर का.
हा
आता कसं बसू सांगा की, कसं करू आता?
आता
असं करू?
बघा
अहो लय चांगला आहे व. कधी देता धुवून फोटो?
आता देतो.
लगेच का?
हा
बर बर बर, लवकर द्या बर का. द्या लवकर.
घाण फोटो आहे व ही.
होय बया, अहो चांगला फोटो द्या की आता काढलेले.
चला तुमचा फोटो. घाण फोटो आहे ही.
धरा बया.
हा म्हणतो काय?
हा लवकर या बर का.
हा.
आता इकडे फिरत
कुठं चालला हो?
काय तुम्ही लावून देतो तुम्हाला.
मला कार्टून लावून देता वय? बरोबर, द्या द्या. तुमच्या फोन मध्ये का?
नाही नाही, टीव्ही मध्ये.
मग टीव्ही मध्ये का? बरोबर बरोबर. बया ठीक. हा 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 लय छान आहे हो कार्टून, लय छान आहे.
बघा.
कंटिन्यू करा.
अ, हे फोटो द्या थोडा.
धुवायचं आहे ना, ह्याला 100 रुपये लागते.
हा. 100 रुपये दिले.
दिले का?
हा, त्यांनी.
मग तुम्ही 200 घ्यायचं त्यांच्याकडनं. 100 मध्ये कसं काय धुवायचं? मी 100 घेणार, तुम्हाला काय भेटणार?
अहो, दोन फोटो काढायचे होते त्यांचे, म्हणून 100 दिले.
हा, 100 दिले का?
हा.
2 फुटूचे. मग धुवायला 100 रुपये लागते, त्याचं काय करणार तुम्ही हो? हं?
ठेवा ना तिथं, देतो मी पैसे.
हं, बरोबर बरं बरं, ठीक आहे.
मी पैसे घेऊन येतो. अहो, पैसे द्या.
पैसे देऊ फोटो
तिथं धुवायला येते नंतर.
आणि पैसे देऊ आता.
हा.
किती रुपये देऊ?
300.
300.
हा.
बया कमी करता का नाही जरा?
करतो.
कधी अजून किती वेळ थांबू मी, सांगा की मला जरा.
आता. अहो, बघायला काय तू?
बया कार्टून बघू.
चला पैसे
हं, हं, धरा, चांगलं दिलं.
धरा फोटो तुमचा. नाही नाही, मी टिंग वाजवत होतो काय?
चला. हा आता टिंगटोन वाजवा तो येऊन.
हा, हे जवळचे असते काय? हा.
आता मी कार्टून बघत बसल्या.
तीन दोन.
कोण आहे? अहो आला का तुम्ही?
हा, झालं.
फोटो वाले आला का?
हा.
अच्छा अच्छा, ही फोटो आहे का माझा?
हा.
अरे बापरे, किती रुपये झाले हो?
300.
सगळेच झाले का?
हा.
आता मला पैसे देत नाव का?
देतो की.
द्या की मग.
मला जास्त पैसे तुम्ही
अहो आताच दिले की पैसे तुम्हाला.
त्यांना दिले.
अबया आता तुम्हाला कुठनं देऊ?
द्या की वर.
हा बया कुठनं देऊ तुम्हाला पैसे आता?
देखो.
अगं, दोन दोन फोटो काढले होते ना तुमचे? हा.
आवाज 2 फोटो काढल्यात व, पण एवढे पैसे असतात का हो?
द्या की ह्याच्यातले पैसे.
कशातले?
इथं आहे की.
पॅन्टीचं पैसे घेतो का आता? बया देऊ का?
हं. हं.
बरोबर घ्या, जाऊ द्या धरा. जाऊ का मी?
जा बाय.
जाऊ वय?
थांबा, मी नेतो तुम्हाला घरी तुमच्या.
कुठे नेता? सोडता वय?
हा. इथं बसा की.
बया तिथं बसू वय?
हा, बसा इथं.
हा बर बर बर. आव नाही, इथं इथं गाडी चालवा हो तुम्ही.
अवा, इथं बसा.
आव इथं यावं,
अवा, इथं बसा.
आव इथं यावं. बया बसा.
हा. इथं काय ठेवून बसा.
बर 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 इथं. हा हा चला लवकर का जाऊ आम्ही चालत.
नाही गं.
हा बर बर
फोन आलाय काय? थांबा.
बर बर.
ठीक. आता तो उचलल्यावर मला बोलायचं काय?
बर बर बर.
हा, hello hello hello
hello hello,
काय ग?
काय हो?
काय काय केलं? घरी न्यायला लागलोय.
कुठल्या काकीला?
मग वाटते कारमध्ये. हा
होय, बर बर बर, लवकर या बर का, सोडून या काकीला लवकर.
हा
हा,
हा, कुठं?
घरी त्यांच्या, लवकर या.
हा हा
पाऊस यायला का?
हा, पाचशे नाही
छत्री आहे का मग?
नाही ना, गाडीमध्ये बसलेला आम्ही.
कार मध्ये आहे का? बया बया बया, बर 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 बर, लवकर या बर का.
हा, वेट करायला ती गाडी.
बर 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 बर, लवकर या.
हा हा, येता तू का?
ठेवा ठेवा ठेवा. बया बया
कोण होत सर अजून?
बया, मी म्हणू वय कोण होत सर?
माझा भाऊ होता.
तुमचा भाऊ आहे वय? बया, सरचा भाऊ ग. चला लवकर. हा हा,
नाही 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 नाही, ते तुमचा कुत्ता आहे बरं.
ओ आमचा फुट आहे व. बर बर बर,
टिक टिक टिक. अबे
लवकर चला व.
हा
चालू झाली का गाडी?
हा, झाली झाली.
बर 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 बर
बुलूम बुलूम बुलूम. ऐ, तू काय कोणता तो काय ह्याच्यात?
बर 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 बर,
बुलूम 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 जा.
मी लाव फोन. बया,
बुलूम बुलूम.
tick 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 tick, tin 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 tin.
थांबा, काय बोलू नका, काय होणार
बर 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 बर,
वाढवलं. Tin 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 tin
tin tin tin tin tin tin tin tin tin tin.
tick. Hello.
Hello, कुठं आहे?
हा, अगं गाडीत बसले.
अहो कधी येणार? लय टाइम झालाय.
अगं अंदाज झालाय ना, उतरलाय ना तिथलं.
हा हा, भूत आलंय व इकलं.
गाडी घेऊन या, इथं आहे मी घरी मामल्या.
बर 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 बर, लवकर या बर का, मी बाहेर थांबते. हा, या मग लवकर.
हा हा हा.
ठेवू का? ठेवा मग.
मी काय गाडीमध्ये ते वाटलं भूत आलंय.
बया, कसं करायचं आता?
काठी घेऊन या.
बर बर बर, ठेवा.
काय वा, काय होतं?
ठीक,
काय झालं? काय झाली नाही गाडी आता म्हण.
मी म्हणू का? बर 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 बर, हा बर बर बर.
तू बोलतोय ना
काय हो छाया, काय झालं?
का?
काय कार बंद केली तुम्ही?
अगं भूत आलंय.
होय, अहो तुम्ही घाबरत नाही ना?
हा,
चालवा गाडी.
अगं काठी घेऊन यायची आहे.
अहो नका गाडीत उतरू नका.
आता तू काठी घेऊन येतात ते बनवायला काय?
नाही मला पहिलं घरी सोडा तुम्ही. अहो कारवाले, मला घरी सोडा. मला आम्हाला नाही राहायचं हो, आम्हाला घरी सोडा कारवाले.
अगं, भूत आलंय.
अहो येऊ द्या.
वरती चालव.
अहो तुम्ही घरी सोडा हो.
अगं, बंद करतो खिडकी.
हा, खिडकी बंद करावं.
तिथली पण खिडकी बंद झाली, तिथली बंद कर खिडकी.
खला खला. हा हा, लवकर बसावं आता, सोडा मला घरी व.
अगं,
आमच्या बाळाचा फोन यायला हो, बाळ रडायले हो.
पप्पा आहे ना त्याला?
हा, मग रडायले सारखं. बसा बरं तुम्ही गाडीत पडदिशा.
थांबा थांबा.
नाही ना, आम्ही जातो दुसऱ्याच्या गाडीनं, आम्ही जातो दुसऱ्याच्या गाडीनं.
नका,
नको नका, चालला आम्ही.
अ, काठी आहे का तुमच्याकडे?
नको नको. आ
अ, माझा भाऊ, काठी आहे का तुझ्याकडे?
हो, माझा भाऊ
दे, दे ना.
धरा. ओ ओ काय वाले, आम्ही जातो दुसऱ्या गाडीनं, तुमच्या गाडीत नको आम्हाला.
नका वर, चालायला लागली गाडी.
नाही हो, चालला आम्ही, लय उशीर झाला.
पंक्चर नाही झाली वर. तो तिकडे गेला उलटो वरती.
मग लवकर चला बरं आता पडदिशा.
थांबा, बघितला या भूत. चला.
अहो चालताव का नाही?
हा.
लवकर चला बाया, वैताग आला बाया, उगं तुमच्या गाडीत बसला आम्ही.
भूल भूल बुलुम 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 बुलुम.
आलं का गाव? आलं का?
आवाज आवाज ना. अरे
चला बाया, आमचं गाव आलं, मला दिसलंय मला आमचं गाव.
अरे, भूत आलं या दरवाजा.
अहो मला खाऊन जाऊ द्या, पण मला तुमच्या गाडीत नको.
का? मग मग मी मम्मी म्हणणार बसला तुमच्या बाळ.
मम्मी मम्मी म्हणाले आमचं बाळ, मग म्हणून जायचं आम्हाला पडदिशा.
हा हा, मारलं भूताला.
बरोबर चला आता लवकर बाया. काय बाया असला गाडीवाला आहे बया, उगं फोटो काढला ह्यांच्या दुकानात मी. चला हो लवकर.
बुलुम भूल भूल बुलुम.
अहो थांबू करा, थांबू करा गाडीवाले.
टिक.
हो का, हो का, हो का, इथं माझं घर आलंय.
हा हा, उचला.
उतरू का मी? उतरू का? थांबवा थांबवा बर का, दरवाजा उघडा.
दरवाजा उघडता. थांबा, काय उघड?
कारचा दरवाजा उघडा हो, कारचा दरवाजा उघडा.
हा हा, उघडता.
बया
चला ना, तुमचा फोटो घ्या.
बर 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 बर, thank you बर का.
उघडला.
उतरू का व?
हा, उचला.
बर बर बर. पैसे द्यायचेत का हो तुम्हाला?
हा, त्यांचे झालेत काय?
किती द्यायचेत व? बया सारखंच कसे 300 होत्यात. धरा, कमी करता का नाही जरा?
नाही.
कमी करा की हो जरा.
नाही होत कमी.
अहो कमी करा की जरा.
नाही होत.
अहो 200 रुपये घ्या की हो.
आ?
माझ्या बाळाला वेपर्स घ्यायचे ना, चिप्स.
हा, 200 रुपये घे.
घेतले तुम्ही?
हा.
हा, 200 घ्या. हा घ्या, आणि 100 रुपये द्या आम्हाला, 100 रुपये द्या.
चला.
बरं बरं, thank you. जाऊ का मग?
जावा.
बरं, जाऊ का?
हा, जावा.
हा, एक मुका बी द्यावं बया, लय
दुकान.
हा?
इथंच आहे दुकान.
बर बर बर, चालले बर का, गाडीवाला चालले मी. बाय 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 बाय. हा, बाय का. बर बर बर. ही फोटोवाला आणि गाडीवाला कसा होता सांगा बरं कमेंट करून. सांग, लाईक करा म्हणा.
लाईक करा.
कमेंट करा म्हणा.
लाईक करा, कमेंट करा.
फोटोवाला कसा आहे म्हणा.
फुटवाला कसं आहे?
मी कसा आहे म्हणा फोटोवाला.
मी कसं आहे फुटवाला?
कमेंट करा म्हणा.
काकीचा फोटो कसं काढलाय मी?
काकीचा फोटो बघा, म्हणजे माझा फोटो बघा कसा काढलाय. लाईक करा म्हणा पटापट.
लाईक करा पटापट.
Bye bye.
Bye bye.
तर खरंच कमेंट करून सांगा बरं का, ह्याला ऍक्टिंग बस पोरग म्हणतो आम्ही आणि खरंच ही ऍक्टिंग लय भारी करते बरं का पोरग. कमेंट करा पटापट ब्लॉगला. Bye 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 guys.
Bye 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 bye.
Bye bye.
Bye bye.